नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2840 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2150 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5710 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7890 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5480 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 4850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6350 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. पुढील पीक आहे मका लोकल. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2980 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4355 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.